गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. बरें, आतां आमी चल्ली देवळांत आनी तुमकां दाखयता. हो व्लॉग कंटिन्यू आसा तेका लागून. So yes.
वस्त्रवर्णी आयला सगळी शोभली बरी सुंदरी, चित्ताकर्षण घेतले पाहुले श्री दुर्गे परमेश्वरी. वारंवार नमस्कृती संपदा सिद्धेश्वरी, श्री शांतादुर्गे तुझा मिळतो ने भव भयान दुरी. श्री शांतादुर्गा माता की जय. जय जगदंब.
Good.
I hope तुमकां जितलें पळोवपाक मेळ्ळें आनी होल jatra आवडली आसतली. हो व्लॉग जर आवडलो जाल्यार लायक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलीचेर नवीन आसा जाल्यार सबस्क्रायब करा. मेळया फाल्यांच्या व्लॉगात. देव बरें करूं.